तमाम ताईंना नमस्कार. बघा, एक धक्कादायक बातमी आलेली आहे, ते म्हणजे कोणत्या महिलांकडून 3000 रुपये वसुलले जाणार. ज्या लाडक्या बहिणीला 3000चा हप्ता मिळाला आहे आणि ज्या बहिणीला आता 4500 मिळणार आहे आणि 1500 मिळणार आहे, अशा कोणत्या महिलांचे पैसे हे परत शासन रिव्हर्स घेणार आहे करून आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. कारण काय आहेत, कुठल्या कारणामुळे ह्या महिलांकडून वसुली होणार आहेत आणि काही महिलांवर सुद्धा गुन्हे दाखल होणार आहेत, हे टोटली सविस्तर बातमी अशी आहे ताईंनो. बघा, महाराष्ट्रामधील जी एक बहुचर्चित आणि एक आयामी अशी योजना शासनाने काढली ती म्हणजे लाडकी बहीण. आणि त्या योजनेमुळं महाराष्ट्रातील त्याचा उद्देश असा होता की ज्या महिला सक्षम करण्याच्या हेतूनं, ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न कमी आहे पण अशा महिलांना एक सक्षम काहीतरी आधार देऊन त्यांना आर्थिक सक्षम करायचा निर्णय हा शासनाने घेतला. आणि तो निर्णय घेऊन कशा प्रकारे महिलांना आपण सहकार्य करू शकतो त्याच्या माध्यमातून महिलांना प्रत्येक मंथली 1500 रुपये द्यायचा निर्णय हे शासनानं पास केला. अर्जही चालू केले आणि जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलाय त्या महिलांचे 3000 रुपयाच्या अकाउंटला आले. आता महाराष्ट्रातील तमाम महिला याला पात्र होत्या आणि त्यानंतर जे परप्रांतीय महिला होत्या, आपले ज्या बघा, आपल्या ज्या महिला ज्यांचं गाव हे बॉर्डरला असेल त्या ठिकाणी परराज्यातील महिला ह्या महाराष्ट्रामध्ये लग्न होऊन येतात, अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी त्या योजनेचा लाभ देण्यात आला. म्हणजे टोटली सगळ्या महिला ज्या पात्र आहेत, ज्यांचं इन्कम 2.5 लाखापेक्षा कमी आहे, त्या सर्व महिलांना त्यामध्ये पात्र करण्यात आलं. काही त्यामध्ये अटी होत्या, त्या म्हणजे शासकीय नोकर महिला असतील काय असतील, पण तरीही काय महिलांनी पात्र होऊन अर्ज भरून त्यांनी काय केलेलं आहे, हा हप्ता पहिला घेतलेला आहे. ज्या महिलांना गरज नाही त्या महिलांनी याचा लाभ घेतलाय. बघा, तुम्हाला नेहमी कमेंट करायचा की सर किंवा भाऊ की आमच्या गावातील ज्या श्रीमंत महिला आहेत त्यांना पैसे आलेत पण आम्हाला पैसे आले नाहीत. ते असं होतं, हे सगळंच आता बंद होणार आहे आणि त्या महिलांचे घेतलेले पैसे त्यांच्या परत गव्हर्नमेंटच्या अकाउंटला जमा होणार आहेत, ज्या अकाउंटवर पैसा तो काढून घेतला जाणार आहे. आता बघा नेमकं कारणे काय आहेत. अपात्र आहात पण तुम्ही योजनेचा लाभ घेतला तर तुमची वसुली ही नक्की होणारच आहे. बघा, राशन कार्डावर, आता राशन कार्डावर जे कुटुंब आहे त्या कुटुंबातील एखाद्या महिलेनं अर्ज केलाय पण त्या कुटुंबातील त्याच राशन कार्डावर कोणी एखादा माणूस किंवा व्यक्ती असेल त्यांच्या नावावर जर फोर व्हीलर असेल, ट्रॅक्टर या ठिकाणी ट्रॅक्टरला सूट दिली आहे, जर फोर व्हीलर गाडी असेल तर ते सुद्धा महिला अपात्र ठरवण्यात येत आहेत. स्क्रुटनी नियमानुसार ह्या गोष्टी झाल्या उघड आणि त्यानुसार त्या या ठिकाणी बाद होणार आहेत किंवा अपात्र होणार आहेत. त्याच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे अशा महिलाही, मग त्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले असतील 3000 रुपये, ते पैसेही वसूल होणार आहेत. ते पैसे कसे वसूल होतील, काय नियम आहेत, काय अटी आहेत, आपण ते शेवटी बघणारच आहोत. बरं, दुसरा बघा, ज्या महिलांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीनं इन्कम टॅक्स भरला असेल, तो IT return असेल, तर अशा लोकांना सुद्धा, अशा महिलांचे सुद्धा पैसे हे परत वसूलले जाणार आहेत. कारण त्यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलं होतं की ज्यांच्या घरी इन्कम टॅक्स जे कोणी लोक भरत असतील, त्यांनी शासनाला कर भरत असतील, तर अशा महिला यामध्ये मोडू शकत नाहीत. कारण ही योजना ही गरीब महिलांसाठी आहे, गरीब ताईंसाठी आहे. त्यांना सक्षम करण्याच्या हेतून हा लाभ त्यांच्यापर्यंतच पोहोचला पाहिजे असा याचा उद्देश होता योजनेचा. पण काही महिलांनी त्याला पळवाट देऊन त्यांनी पात्र होऊन गेल्या, तरी पैसे पण घेतले. अशा महिलांना या ठिकाणी आळा बसणार आहे आणि त्यांच्याकडनं सुद्धा पैसे हे वसूल करण्यात येणार आहेत. आता बघा, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अजून कुठली योजना असेल, जी योजना सरकारी आहे त्यातून तुम्हाला पैसा मिळतो महिन्याला, अशा महिलांचे सुद्धा पैसे कापले जातील. कारण एक नियम आहे की तुम्ही दुहेरी योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. दुहेरी योजना म्हणजे कशा, तुम्ही एकाच मग शासनाने तुम्ही दोन दोन योजना तुम्ही घेऊ शकत नाही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या. तुम्हाला एखादी योजना चालू असेल, तुम्हाला त्यावेळेस ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारण तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरायचा होता त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात का, त्यावेळेस तुम्ही तिथं नाही म्हणून सांगितलं, पण ते स्क्रुटनीमुळे त्याही गोष्टी उघड झालेल्या आहेत. कुठल्या महिलांना पहिलं महिलांना लाभ चालू आहे अशा महिला यातून वगळण्यात आल्या आहेत आणि त्यांचे जे त्या महिलांना पैसे पडलेले आहेत त्या महिलांना पैसे पडणार नाहीत. आणि त्यानंतर ज्या महिलांचे पैसे पडले ते पैसे आपोआप कटून किंवा वसुलीही बँक करेल किंवा शासन करून घेईल. आता ज्या अटी तोडल्या त्या सर्वांनाच, ज्या अटी होत्या लाडक्या बहिणीच्या त्या अटी काही महिलांनी ब्रेक केल्या, तोडलेल्या आहेत, त्या सर्व महिलांचे पैसे हे वसूल होणार आहेत. आता परिणामी यातून काय होईल, ज्या महिला खरंच त्यांना गरज आहे, ज्या महिला ह्या ओरिजिनल त्या अटीमध्ये बसतात, त्या पात्रतेमध्ये बसतात, अशा महिलांनाच ह्या योजनेचे पैसे हे कायमस्वरूपी मिळणार. म्हणजे जोपर्यंत शासन हे योजना चालू ठेवेल तोपर्यंत या योजनेचे पैसे त्या महिलांना मिळणार आहेत. आता हे झालं ह्या महिलाविषयी, यांचे पैसे वसूल होणारच आहेत. कसे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी बघा, ज्या महिलांच्या अकाउंटवर मिनिमम पेक्षा बॅलन्स कमी होतं, मिनिमम म्हणजे कसं, आता बघा बँकेमध्ये अट असते की 500 रुपये ठेवायचे, हे ठेव नसेल, ज्या महिलांचं झिरो बॅलन्स अकाउंट नसेल अशा महिलांच्या सुद्धा अकाउंटला हे 3000 रुपये आले होते, पण ते पैसे कापले गेले, म्हणजे 1100 1500 असे. अशा महिलांसाठी बँकेनं एक गव्हर्नमेंटनं RBIला लेटर पाठवलं, त्यात त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो पैसा येईल गव्हर्नमेंटच्या डेबिटद्वारे त्यांचे तुम्ही पैसे कट करू नका, आणि ज्या महिलांचे पैसे असे कट झाले असतील त्यांनी तक्रार करा, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येऊन जातील. आता बघा वसुली कशी होणार आहे.
जे हे लाभ घेतला गेलेला आहे, जो लाभ महिलांनी घेतला आहे ह्या लाभाची वसुली, कारण त्यांनी शासनाचा जो रूल आहे तो त्यांनी रूल हा ब्रेक केलेला आहे, त्यांनी रूल तोडलेला आहे. अशा रूल तोडलेल्या महिलांना या ठिकाणी झिरो बॅलन्स त्यांचं ऑटोमॅटिक जाणार आहे. समजून घ्या, तुमच्या अकाउंटला सध्या 2000 रुपये असतील, तुमच्या अकाउंटमध्ये ते 2000 रुपये कटणार आणि परत तुमचे 1000 रुपये त्यातून मायनस जाणार. तुमच्या अकाउंटला 500 रुपये असतील म्हणजे ते 500 रुपये कट होणार आणि ज्यावेळी तुमच्या अकाउंटला नंतर पैसे पडतील त्यावेळी तुमच्या अकाउंटमधून 2500 हे आपोआप वजा करून घेण्यात येणार. आणि ज्या महिलांच्या अकाउंटला 0 रुपये आहे, काहीच नाही, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये मायनस 3000 रुपये हे दाखवणार. आणि ज्यावेळेस कुठल्या योजनेचे ह्या महिलांच्या अकाउंटला पैसे येतील त्यावेळेस तिथून पैसे हे कापून घेणार. समजून घ्या, निराधार एखादी स्त्री आहे किंवा एखादी स्त्री कुठला तर लाभ घेत असेल दुसऱ्या योजनेचा, जर त्यावेळेस त्या योजनेचे पैसे अकाउंटला पडले त्यावेळेस काय होईल, ह्या लाडक्या बहिणीचे पैसे त्यातून कापून हे ऑटोमॅटिक घेणार. पण जर काही महिलांना तर तिथं 500 रुपये पगार असले असती कुठल्या बाकीच्या योजनेतून, 500 म्हणा, 1000 म्हणा, 900 म्हणा, 800 म्हणा, अशा वेळेस त्या महिलांना 600 रुपये जास्त मिळाले असते. म्हणजे 600 कसं, हे त्यांना 1000 रुपये हे योजनेचे आणि 500 रुपये त्यांना लाडक्या बहिणीचे आले असते, म्हणजे एकूणच 1500 रुपये. शासनाला महिलांना फक्त 1500 रुपये लाभ द्यायचा आहे, तो लाभ शासन अशा प्रकारे देणार होतं. कसं, तुम्हाला जर पहिल्या योजनेला 1000 रुपये येत असतील त्यामुळे ते 500 रुपये ऍड करून लाडक्या बहिणीचे तुमच्या अकाउंटला 1500 रुपये. ही अशी स्कीम होती, ही अशी जे नियम अटी होत्या. आणि हे सध्या स्क्रुटनी नियमामुळं ज्या 50 लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत त्या 50 लाख महिलांचे मधील एक 20 लाख महिलांचा प्रॉब्लेम हा असू शकतो. बाकीच्या महिलांना आधार तुम्ही अपलोड करायचा आहे, डॉक्युमेंट चेक करून घ्या, रिसबमिशन करून घ्या. बाकी ह्या गोष्टी आहेत. आणि सर्व ज्या महिला पात्र आहेत, 2 कोटी महिला, त्याच्या 2 कोटी महिलांचे पैसे हे उद्यापासून किंवा आजपासून कधीपासूनही चालू होतील यायला, पण ते 29 तारखेच्या रायगडमधील सभेच्या अगोदर तुमच्या अकाउंटला पैसेही येणार आहेत. थोडी माहिती असू द्या. आणि तुम्हाला ताईंनो माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपण आपल्या माध्यमातून शासकीय नोकरी योजना आणि त्यानंतर मोटिवेशन सुद्धा करत असतो. आपण जे पाठीमागे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत 1-2-3 महिन्यापूर्वी, जाऊन तुम्ही बघून घ्या आपण त्यावरती काम काय करायचो. नमस्कार, खुश रहा, काळजी घ्या.